हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहीत आहे की रागिणी आणि पिहू आलेली आहे, त्यामुळे मग त्यांचा आजचा तिसरा दिवस आहे. प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ, प्रत्येक दिवशीचे एक व्हिडिओ असे केलेत. कोणता व्हिडिओ मोठा झाला आहे, कोणता व्हिडिओ छोटा झाला आहे, पण व्हिडिओ शूट केलेत. माझ्या मागं खूप खूप म्हणजे खूप शिलाईचा लोड होता, तरीसुद्धा व्हिडिओ शूट केला आहे, कारण पिहूची आठवण राहते काहीतरी. आणि पिहूला ना तिच्या स्वतःचे व्हिडिओ बघायला खूप आवडतं. जेव्हा मी व्हिडिओ यूट्यूबला टाकते ना, तर तेव्हा ती तिच्या घरी गेली ना, तर ती बघते स्वतःचे स्वतःचे व्हिडिओ की इथं अनिता माऊ आहे, इथं मी आहे, इथं मम्मी आहे, असं म्हणजे बघते कंटिन्यू आणि सांगते तिच्या मम्मीला इथं मी आहे, ती आहे असं. आणि जेव्हा ती रडते आणि तिला म्हणजे व्हिडिओ दाखवले ना, तर ती गपचीप बसते. तिला आवडतं स्वतःचे व्हिडिओ स्वतःला बघायला. आणि I hope की तुम्हाला पण आवडत असेल व्हिडिओ बघायला, कारण रोज रोज तेच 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 व्हिडिओ बघून कंटाळा येत असेल तुम्हाला पण. त्यामुळे मग आहे तोपर्यंत व्हिडिओ शूट केलेत मी. जास्त दिवस काय राहिली नाही, तिची इच्छा होतीच जास्त दिवस राहायचे, पण नाही राहिली, कारण तिला आईच्या इकडं पण जायचं होतं. इथं 4-5 दिवस, तिथं 4-5 दिवस. आणि तसं पण तिनं परीला पाठवलं होतं आणि परी पण खूप रडत होती, मम्मी कधी येणार कधी येणार. जाताना तर गेली, तिला राहा म्हणलं तर नाही राहिली, शाळा चालू होती, शाळा चालू होती म्हणून गेली, पण नंतर रडायला चालू केले.
आता ती गेली तर मी आता एक एक व्हिडिओ शूट करते, कारण जेव्हा ते होते ना तर तेव्हा मला टाईमच भेटला नाही.
त्यामुळे मग कारण पिहूचा का म्हणजे चिरकायचा आवाज होता ना, तर व्हिडिओ मी एडिट केला असता तरी त्यात पिहूचा आवाज आला असता.
रागिणी म्हणली की माझी गॅरंटी नाही मी किती दिवस राहील, तर त्यामुळे तिथं 4-5 दिवस राहिली आणि लातूरला गेली नंतर ते.
ह्यातसुद्धा पिहूचा खूप आवाज आला ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा, पण मी व्हिडिओचा आवाज प्रत्येक ठिकाणचा कट केला, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की आवाज नाही आहे कुठंच, पण तिचा खूप आवाज होता. त्यामुळे मी एक पण व्हिडिओ म्हणजे शूट करून ठेवले फक्त, पण एडिट केले नव्हते, फक्त शॉर्ट व्हिडिओज फक्त टाकले होते. आणि इथं रागिणीने पनीरचे 2 पाकिट आणले होते, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं परवा दिवशीच्या. तर तेच आता इथं पाकिट एक म्हणजे एक पाकिट जे आहे तर ते खोललं आणि तेच भाजी करायला चालू आहे. तर इथं दूध घेतले आणि दुधावरती थोडीशी साय घेतली आणि त्याच्यामध्ये पूर्ण जे पनीर मसाला आहे तर ते पूर्ण त्याच्यामध्ये कालवलं आणि ते फेटून घेतलं छान असं. आणि गिरवी बनवली आणि ती गिरवी छान अशी तेलामध्ये परतायला चालू होतं, तोपर्यंत तिथे दुधामध्ये मसाला टाकून पण हलवायला चालू आहे त्याच्यामध्ये. आणि पनीर जे आहे तर मी अगोदर तेलात म्हणजे भाजून घेतलं छान असं. इथं व्हिडिओ मला वाटते व्हिडिओ धरण्यात व्यवस्थित नाही आला, त्यामुळे थोडंसं चुकीचं वाटायला लागलं व्हिडिओ बघताना.
म्हणजे खालचं वरी आणि वरचं खाली असं झालं आहे, त्यामुळे इथं व्यवस्थित दिसत नाही आहे. व्हिडिओ कोण केला आहे, काय केला आहे हे पण मला आठवत नाही आहे, कारण शिवानीच्या हातात मोबाईल असायचा, कधी माझ्या हातात असायचा, कधी रायसमूच्या हातात असायचा, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असायचा, प्रत्येकाने थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामुळे मग व्यवस्थित असा आला नाही. पण तरी पण करायचा प्रयत्न केला होता मी.
आणि ते गिरवी आपली छान तेल सुटसतोवर मी शिजवून घेतले आणि त्याच्यातच थोडंसं पाणी टाकलं.
तर छान अशी इथं पनीरची भाजी चालू होती करायला आणि पाणी टाकून अजून थोडंसं शिजवून घेतलं. लाल तिखट, मसाला वगैरे सगळे टाकून घेतले. दुसरे सहसा काही टाकले नाही, कारण पनीरचाच मसाला फक्त टाकला होता, त्यामुळे बाकीचे काही मसाले एवढे टाकले नाही, फक्त धने पावडर तेवढं टाकली होती मी आणि लाल तिखट टाकलं होतं. आणि ते छान असं शिजवून घेतले आणि नंतर मग त्याच्यामध्ये पनीर, तर पनीरचा मसाला जो आहे तो छान असा परतून घेतला आहे, तेल पण छान सुटले. आणि आता त्याच्यामध्ये पनीर टाकायचं, पण त्याच्या अगोदर मला कोथिंबीरची आठवण आली, कोथिंबीर नाही म्हणून. आणि तर व्हिडिओ म्हणजे मोबाईल व्यवस्थित मला धरण्यात नाही आला, माझ्या लक्षातच नाही आला की उलटा व्हायला कसं असं व्हायला, तर कदाचित माझ्याकडून उलटा झालता वाटतं, त्यामुळे थोडं उलटं दिसतं इथं. टोपल्यामध्ये मी मागं तुम्हाला माहितीच आहे की मी कोथिंबीरसाठी धने टाकले होते, तर तेच आता धने काढून घेते. बघा किती उपयोगाला आले मी टाकले म्हणून. ताजी ताजी कोथिंबीर छान असे बाहेरमध्ये फोडणी टाकायला ना तर बाहेरची लगेच तोडून नेता येते. तर भारी वाटतं स्वयंपाक करताना येऊन कोथिंबीर तोडून न्यायची म्हणल्यावर. तरी मला बरेच जण म्हणले की अजून एखाद्या कुंडीमध्ये वांग्याचं झाड, टमाट्याचं झाड एखादं लावलं तर त्याचा पण फायदाच होतो आपल्याला. ताजं ताजं आपण स्वतः समोर उगवलेलं, समोर फळं आलेले छान वाटतं. पण तेवढं काय नाही केलं मी, पण बघू चला. इथं कोथिंबीर तोडून घेते मी पनीरच्या भाजीला टाकायला. थोडीशी कोथिंबीर झाली तरी बस झाली वरून टाकायला. तर मी आता फोडणीमध्ये पनीर वगैरे टाकून घेतलं आणि नंतर जी कोथिंबीर तोडून आणली होती तर ती कोथिंबीर लगेच बारीक चिरून वरून टाकली. आणि आपलं घरचं जेव्हा आपण समोर उगवतो ना तर तेव्हा त्याला धुवायची पण गरज नाही लागत, कारण आपण रोजच्या रोज पाणी ताजं ताजं चांगलं पाणी टाकतो, त्यामुळे एवढी काही गरज पडत नाही. सकाळीच पाणी मी टाकलं होतं कोथिंबीरवर, त्यामुळे ती खायली होय.
माझं शीच बिघडलंय म्हणा. सांग की.
कशामुळे खायली चहापत्ती तू?
शीच बिघडलंय म्हणा.
बाई चांगलं खाती चहापत्ती.
चहा करायला बसले की आवडीने मागत बसते, रडते. डबे डबे मला लपवून ठेवायला लागते ती.
होय का पिऊ? चहापत्ती कशामुळे खाती ग पिऊ तू? कशामुळे खाते चहापत्ती?
मला आवडते है का नाही?
शी लागली तुला? शी लागली
हे घ्या, तेल झालं त्याच्यात
नाही का? कशी खाते ग बाई चहापत्तीला काय आवडती ग?
आणि त्याच्यात आता काळी मिरी आणि दालचिनी घाल.
आता नको खाऊ.
मी खात नाही, बघू दे मला फक्त. अयो बाई गे, खायची खाते काय? हा खा खा खा, तसेच खा, खा वाटीनच,
परतू दे आता व्यवस्थित. हा.
खा वाटीनच.
तर इथे ना लहान लेकरं घरात असले ना तर काही पण काय पण खाण्यात येते आणि मग त्यांना टॉयलेट लागते. मग लागल्याच्या नंतर तिला औषध गोळ्या पण खूप केल्या होत्या, पण थोडी तिची काही कमीच होत नव्हती. त्यामुळे रागिणीनं रामबाण उपाय घरगुती सांगितला होता, चहापत्ती खायला द्यायची, छोटे असो मोठे असो चहापत्ती खाल्ली ना तर चांगला फरक पडतो. त्यामुळे इथं पिऊला चहापत्ती द्यायला चालू होतं. आणि एकदा बाहेरगावला वगैरे गेलं ना तर पाण्याचा बदल असल्यानं पण लहान मुलांना होतो तसं, त्यामुळे हिला चहापत्ती खायला देते. तर बघा कशी चहापत्ती खाते तिनं, थोडीसुद्धा वाटीत तिनं चहापत्ती ठेवली नव्हती. आणि तिला माती एक खायची सवय आहे, त्यामुळे रागिणी काय करते, वाटीमध्ये चहापत्ती दिली ना तर ती त्याच्या नादी लागते, त्यामुळे तिला चहापत्ती खायला दिले. तर ती माझ्याकडे दे माझ्याकडे दे म्हणून तिला बोलत होते मी, पण ती काही माझ्याकडे देत पण नव्हती. माझ्याकडून थोडी चहापत्ती सांडली होती, त्यामुळे ती रडायला चालू झाली. आणि अजून थोडी चहापत्ती आणून दिली की मग गपची बसली, खाण्याच्या नादी लागली होती ती. पण चहापत्तीनं खरंच खूप लवकर फरक पडतो, गोळ्या औषध वगैरे काहीच करायची गरज लागत नाही, छान फरक पडतो त्या चहापत्तीनं. मला पण माहीत नव्हतं, पण आता रागिणी आल्यामुळे मला माहीत झालं. प्रत्येक गावाला म्हणजे नवीन ठिकाणी गेलं ना तर काहीतरी नवीन शिकायला भेटतं, नवीन ठिकाणाला गेलं तर नवीन काहीतरी शिकायला भेटतं. चहापत्तीचं मला हे काहीच माहीत नव्हतं, मला पहिल्यांदा ऐकलं ऐकलं नवल वाटलं, तसंच तुम्हाला पण नवल वाटलं माझं ऐकून की चहापत्ती खाल्ल्यानं काय होतं. तर चला मला तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं, कारण प्रत्येकाच्या घरात लहान मुलं वगैरे असतात, मग असा त्रास होतोच लहान मुलांना. त्यामुळे म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू की तुमच्यात पण लहान मुलांना असं टॉयलेट वगैरे लागली असेल तर चहापत्ती खायला द्या, <laughs> म्हणजे मग राहून जाईल <laughs> लगेच औषध वगैरे, कारण लहान लेकरांना गोळ्या औषध वगैरे खायचा कंटाळा असतो, बळबळ त्यांना औषध पाजावं लागतं. त्यामुळे हा उपाय छान आहे चहापत्तीचा.
30 रुपयाचं तुमचं 10,000 रुपये.
ए माग परत.
आला का पिना बी आणल्या दीदीनं मॅचिंग योग.
बघू.
ए बाई, परीला आणल्यात ग.
छान आणले की.
हा, तुला.
ए दीदीला आहे तुझ्या.
हा, पिढा छान आहे. बघू कसले आहेत. अगं मस्त आहेत की गं.
कडू खायला बी करतेस का काय दीदी?
वा वा, छान आहे ना.
छान आहे ड्रेस.
पिना
छान आहे कपडा, कपडा छान आहे ताई, एवढा काय नाही.
अगं छान आहे की कॉटन आहे की अगं रागिणी.
तेच की कपडा चांगला आहे.
हा, मस्त आहे बघ.
बरं झालं, आवडला.
हा नाही पुढचं किती छान वाटायला रागिणी. दुसऱ्या ड्रेसाला लावता येते की नाही? चांगलं आहे.
बघ ते कसलं बघ की. चालू आहे.
चैन नाही का ह्याला?
नाही, थोडीशी फिटिंग करायला लागल.
काय वाढता आहे ठेवला घरात तरी येत आहे कुणाच्या, आहे का नाही का? लय दिवस येते की.
उद्या घालून जायचं म्हणजे जरा फिटिंग करायला लागेल.
हा मोठा शिलाई मारायची, पुढं उकलं नका होईना म्हणून.
हा, टी शर्ट घाल बघ.
हे बघ ना किती छान वाटायला लागला.
बघ म्हणत होती येईल का पिऊला.
बघ ना किती मस्त वाटायला लागला. छान झाला ड्रेस, बरं झालं. जाऊ दे.
वा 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 वा, भारी आहे.
बेबीला झोपवणं गाई गाई करा.
अगं इकडे आपल्याला फोटोवर एवढा विशेष वाटला नव्हता, पण आता भारी दिसायला की.
येस.
जॉकेट जरा मोठं पाहिजे होतं ग.
त्याला करू द्या.
हा, बघ दीदीकडे बघ, दीदीकडे बघ.
जॉकेट जरा खाली पाहिजे होतं.
5 मिनिटं जमत नाही तुला.
ए.
होय ग, जॉकेट जरा खाली पाहिजे होतं ना.
एवढ्यात असते शक्यतो.
दुसऱ्यावर बी जॉकेट जमते बघ हे घालायला.
छान आहे का?
फॉर्म्युला असलेलं गुड नाईट डासांना पळवतो.
आवडला का? का वाकून द्यायचा?
आजीला दाखव, आजीला.
आजीला दाखव.
आजीला दाखव.
मी कशी दिसते म्हणा आजीला. आजीला दाखव मी कशी दिसते म्हणा.
बघू जरा फिटिंग करावं लागेल.
उठ बघ, उठ.
मला धुल्यावर काय होते काय माहिती, पण काय अक्सला तरी पण थोडा अक्सल त्याला काय होतं, काही नाही अक्सला तरी बी अक्षर थोडा.
काढ काढ आता. ए बाबा, उद्या जाताना घालायचं रे, उद्या लातूरला जाताना.
तर बघा इथं पिहूला ड्रेस आणला होता कळमून. तिला किती ड्रेस आवडला. आम्हाला फोटो रागिणीनं शिवानीने पाठवला होता, पण एवढा काही आवडला नव्हता. पण घरी आणल्याच्या नंतर बघितलं त्याचा कपडा पण एवढा छान होता ना, आणि ड्रेस पण छान होता. पिहू तर काढायचं नावच घेत नव्हती, ती काढायचंच नको म्हणत होती अंगावरचा. पण फिटिंग करायचं होतं, थोडासा ढिला झाला होता. आणि इथं डीजे लावले होते, म्हणजे घरामध्ये डीजे लावला होता, कारण ती रडतच खूप होती, खूप रडत होती. काहीतरी करून तिला नादी लावायचं होतं ड्रेस काढल्याच्या नंतर, त्यामुळे मी नादी लावण्यासाठी त्यांचा डान्स चालू होता इथं. पोरींचा बघून ती पण डान्स करायचा प्रयत्न करत होती, पण ती पोरींकडे बघूनच इडी झाली होती की ह्या कशा डान्स करतायत म्हणून. मी फक्त पिहूलाच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पोरींना नाही दाखवलं. त्यामुळे तर त्यांचे फक्त हातात दिसत आहेत तुम्हाला डान्स करताना. तर चला आपण बघू पिहू कशी डान्स करते तर.